Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी फक्त खास 10 उपाय करा, तुमच्यावर सदा पैशाची कृपा राहील. चला तर मग पाहूया असे कोणते 10 उपाय आहेत ते आपण करायला पाहिजेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर काही खास उपाय करणे फायद्याचे ठरेल. या खास उपायामुळे तुमच्यावर पैशाची कृपा राहील. खास लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय व तोडगे. 1. आर्थिक वृद्धीसाठी नेहमी शनिवारी गहू दळून आणा आणि गव्हामध्ये मूठभर काळे हरभरे घालावेत. 2. दारू, जुगार, परस्त्री अशा इच्छा वा या सगळ्यात मन भरकट असेल तर एकाग्र होऊन 43 दिवस काळी मातेची आराधना करावी. असे केल्यास मन स्थिर होऊन लक्ष्मी टिकते. 3. आपण आस्तिक, नास्तिक, स्त्री पुरुष, सुशिक्षित, अशिक्षित कोणीही असो, उद्योग नोकरीमध्ये खूप मेहनत करता. मेहनत करून आपल्याला अमर्यादित धन मिळते, परंतु धनसंचय होत नाही. अशासाठी शनिवारी काळ्या रंगाचे श्वानाला चपातीला तेल लावून खायला घालावे. 4. पैसे शरीराच्या डाव्या बाजूला असलेल्या सदराच्या खिशात ठेवावेत, म्हणजे हृदयाजवळ. यामुळे धनाचा स्रोत अविरत राहतो. 5. जुनी चांदीची नाणी, कवड्या दुधाने 2 दिवस त्याची पूजा करून एकत्र रेशमी वस्त्रात किंवा पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवल्या तर लक्ष्मी प्रसन्न होते. 6. गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या रोपाला दुधाने अर्घ्य दिल्यास धनसंपत्तीच्या कामात सहाय्य होते. 7. धनप्राप्तीसाठी काळी हळद हा खूप छान तोडगा आहे. काळी हळद जवळ ठेवावी, त्यामुळे व्यक्ती धनवान होते. 8. काळी हळद बाळगणाऱ्या व्यक्तीने मुळा, गाजर, सुरण अजिबात खाऊ नये. दररोज उगवत्या सूर्याचे दर्शन घेऊन ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप सूर्याकडे पाहून 108 वेळा करावा, धनप्राप्ती होईल. 9. एखाद्या शुक्रवारी कमळाचे फूल आणून ते लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवल्यास तिजोरीतील धनाचा साठा वेगाने वाढतो. त्याचबरोबर कामाबद्दल सुद्धा प्रामाणिकपणे करावा. 10. शास्त्राप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला सकाळी 10 वाजता पिंपळाच्या वृक्षावर देवीचे आगमन होते. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक विवंचना असेल त्या व्यक्तीने यावेळी पिंपळाच्या वृक्षाची आणि लक्ष्मीची आराधना करावी. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असते.
आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेली कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत.
आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमितपणे पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायानं बरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की लक्ष्मी प्राप्तीसाठी फक्त खास 10 उपाय केल्याने तुमच्यावर सदा पैशाची कृपा राहील. महालक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णूंचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहील. त्यासाठी हे उपाय प्रत्येकाने केले पाहिजे. तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर काही हे खास उपाय अगदी फायद्याचे ठरेल. या खास उपायामुळे तुमची प्रगती होईल. आपल्याला सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. त्यामुळे आपण हे उपाय नक्की करा. त्यामुळे लक्ष्मी माता घरात सदैव राहील, लक्ष्मी टिकून राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.